नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहणार गालोरा, नंदू पांडुरंग पाटील. आमच्या जवळ सोनीभाऊंचे शेत आहे. त्यांनी आमच्या शेतात एस कल्चर आणि तीन दुसरे कल्चर वापरले. पहिले आम्हाला सांगत होते घेऊन जा, आम्ही घेतलं नाही. मग त्यांनी चार चाचांना टाकलं. नंतर ते चार चाचांना रिझल्ट मिळाला. नंतर मग आम्हाला पण दिलं, आम्ही पण वापरलं. फरक पडला आहे आता. आणि शेतामध्ये पण एकदम भुसभुशीत माती झाली आहे. तण उपलायला पण चांगलं जात आहे. 6 महिन्यापासून वापरतोय आम्ही. आता एकदम मस्त रिझल्ट मिळाला आहे आणि रास पण चांगली पडली आहे.
विशेष म्हणजे 100% रासायनिक आहे आणि त्याबरोबर आपलं कल्चर वापर केलेला आहे यांनी. बरोबर का नंदू भाऊ?
बरोबर.
हां.
आता आम्हाला विश्वास बसला आहे. आता आम्ही रासायनिक कमी करू आणि याच्यावर भर देऊ. एस कल्चर आणि त्यांचे कोणते कल्चर आहे ते. एस कल्चरमध्ये आपण रासायनिक टाकून वापर करतोय, खूप रिझल्ट मिळतोय.
शेतकरी मित्रांनो, जेव्हापासून कल्चर आणि आपण जे नवीन तीन कल्चर बनवलेले आहेत त्यांचे जे प्रयोग चालू आहेत त्यापासून बघा तुम्ही आता या कंडिशनमध्ये खालती जे असतं ओलावा असतो इथे आणि कुजलेलं असतं, जास्त प्रमाणात कुजलेलं आहे. आणि जमिनीचाही आता भाग बघू शकतायत तुम्ही, डायरेक्ट गांडूळ. हे बघा आता शेतकरी मित्रांनो, हे आता रासायनिक आहे 100%, तरीसुद्धा इथले गांडूळ बघू शकतायत तुम्ही. शेतकरी मित्रांनो बघा, 100% रासायनिक आहे तरीसुद्धा गांडुळांची निर्मिती येथे चांगल्या प्रकारे आहे, ओलावा आहे. आपले नैसर्गिक शेतीची कमाल आहे. आपण यांना रासायनिक बरोबर दिलेलं आहे, तर याच्या वापरानं बघा तुम्ही गांडूळही बघू शकतायत. वास्तविक पाहायला भरपूर लोक म्हणतात की रासायनिकच्या शेतीमध्ये गांडूळ राहत नाही, तरी हे आपण प्रत्यक्ष दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे याच्यावरून आपण निष्कर्ष काढू शकतोय की बुवा एस कल्चर आणि आपण जे काही कल्चर दिलेले आहेत त्याचे परिणाम कसे भेटत आहेत हे पण यातून सिद्ध होत आहे. ज्यांची इच्छा असेल त्यांनी एस कल्चर मागून घेणे.
शेतामध्ये एकदम मस्त प्रकारे गांडूळ दिसत आहे आता. तण उपटायला बी एकदम भारी जात आहे. चला तुम्ही पाहून घ्या एकदा. हे पहा शेतकरी मित्रांनो, एकदम विजी ताकद नाही लागत आहे त्याला काही.
नाहीतर अगोदर इथं तण म्हणजे उपाडणं म्हणजे कुट कट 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 होऊन जात होता. हे आहे आपल्या एस कल्चरची कमाल. आणि विशेष म्हणजे मुळ्याही बघू शकतायत तुम्ही किती पांढऱ्या शुभ्र आहेत.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.